श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी समोर जो उडताना दिसतोय तो आहे मोर. आम्हाला रस्त्यात मोर दिसला होता म्हणून आम्ही या ठिकाणी थांबलो होतो मोर बघण्यासाठी, पण गाडीच्या आवाजाने तो उडून गेला. तर ऊसाच्या शेताच्या आणि कांद्याच्या शेताच्या मध्ये जो बांध आहे त्या बांधावरती मोर बसलेला. तर मी थोडक्यात तो झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करत होते, पण तो काय दिसत नव्हता. तर कालचा जो व्हिडिओ मी अपलोड केलेला त्या व्हिडिओला सगळ्यांनी खूप छान असा प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांची खूप खूप आभारी आहे. तसेच व्हिडिओ अजून पण मी आपल्या चॅनलवरती यापुढे घेऊन येणार आहे, तर तुम्ही असेच आपल्या चॅनलला नेहमी कनेक्ट राहा. तर या ठिकाणी आत्ता आम्ही आलेलो गावी आणि हा व्हिडिओ आहे काही दिवसांपूर्वीचा, पण तो अपलोड करायचा राहिलेला. मग म्हटलं चला हा व्हिडिओ पण शूट केलाच आहे तर तुमच्यासोबत शेअर करूया.
चला मळ्यात,
लय वास येतोय ना,
मळ्यात चला,
चला जाऊन येऊ मळ्यात खरं.
मग पल्ली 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 एकदा पल तू पल्ली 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 पल्ली.
तर आता या ठिकाणी मम्मी बनवत होती शेवग्याच्या शेंगांचं कालवण. तर शेवग्याच्या शेंगा ह्या आपल्या आरोग्यासाठी खूपच महत्त्वाच्या आणि फायदेशीर आहेत आणि बरेच जण शेवग्याच्या शेंगांचं कालवण खातात किंवा शेवग्याच्या शेंगांचं सांबार वगैरे बनवतात, पण त्याचं महत्त्व किती आहे हे बऱ्याच जणांना माहीत नाही. सगळ्यांनाच नाही म्हणत, पण असे बरेच जण आहेत की त्यांना शेवग्याच्या शेंगाचं महत्त्व किती आहे, किती आपल्या आरोग्यासाठी फायद्याचं आहे हे माहीत नाही. तर शेवग्याच्या शेंगामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, फायबर, कॅल्शियम आढळतं आणि ते आपल्या शरीरासाठी खूप चांगलं आहे. फक्त शेवग्याच्या शेंगाच नाही तर शेवग्याच्या शेंगांची जी पानं असतात, पाला असतो, त्याची देखील भाजी खूप जण करून खातात, कारण त्याचे आरोग्याच्या दृष्टीने खरंच खूप फायदे आहेत. निरोगी राहण्यासाठी नैसर्गिक गोष्टींचा समावेश आपल्या आहारामध्ये करावा असे आपल्याला डॉक्टर किंवा जुनी लोकं जी असतात ती नेहमीच सांगत असतात. आणि प्रत्येक पदार्थाचं आहे ना हे काहीतरी आरोग्याच्या दृष्टीने महत्त्व असतं. बकरी बघायची ना बाळाला, आमच्या बाळाला बकरी बघायची. काल व्हिडिओ टाकायला वेळ मिळाला नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही टाकला. आज म्हटलं चला व्हिडिओ शूट करूया थोडाफार आणि तुमच्यासोबत शेअर करूया. तर आता आम्ही आलेलो आहोत इकडे गावी. तर ह्या आहेत गावाकडच्या शेळ्या. तिकडे बघ, तिकडे पण आहे.
कशी बघती? हात लाव तू, तू हात लाव, हात लाव. काय बकरी, बकी, तू हात लाव बकरीला, हात लाव, हात लाव, हात लाव. बोलो बकरीला, बोलो, इकडे ये म्हणा, इकडे ये, ये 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 ये. ये ये, आवाज दे तिला, ये ये. काय बाबू? शेळी. काय शेळी? शेळी ना? हा शेळी. कोंबी कुठे गेली? कोंबी, कोंबी कुठे गेली? कोंबी, कोंबी कुठे गेली? कोंबडी, हे बघ कोंबडी, कोंबडी कुठे कोंबडी? ज्यावेळी मी पहिल्यांदा यशस्वीला बकरी आणि कोंबड्या दाखवलं होतं त्यावेळेस ती थोडीशी घाबरत होती, पण आता नेहमी नेहमी बघून ती थोडीशी धीट झालेली आहे. आणि हे जे समोर दिसतंय ते तुम्हाला हजारी मोगऱ्याचं झाड आहे आणि ह्या झाडाचं रोप मी पाठीमागच्या वेळेस गावावरून जाताना घेऊन गेले होते आणि ते कुंडीमध्ये लावलेलं ते मी तुम्हाला परत घरी गेल्यानंतर नक्की दाखवेल. खूप छान रोप फुटलेलं आहे ते आणि त्या रोपाला अशा पद्धतीची फुलं येतात आणि भरपूर जणांना माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी याला हजारी मोगरा म्हणतात. मी शक्यतो कुंड्यांमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांचीच झाडं लावलेली आहे, जेणेकरून दररोज जर झाडांना फुलं आली ना ती छान आपण देवपूजा केल्यानंतर देवांना वाहू शकतो. आणि ज्या दिवशी फुलं येत नाही त्या दिवशी मग मी बाहेरून फुलं आणते, पण शक्यतो बऱ्याच वेळा माझ्या स्वतःच्या कुंडीमध्ये लावलेल्याच रोपांचीच फुलं मी देवाला वाहत असते. तू
चल. चल
कुठे दादा?
टाटा कर,
दादा तू कर टाटा,
टाटा कर बाय,
कर टाटा कर,
टाटा कर,
तू कर ना, बाय बाय कर, बाय बाय, बाय बाय.
कर ना.
हा
आता खेळती पण आता नाही त्याची काळजी काही.
हा आता खेळती. इथल्या तुरी काढून टाकल्या काय?
हा, आता सर्व घाण काढली, आता काय नाही
मस्त केलंय आता.
आता काहीच नाही थोडं.
मुरम टाकलं नाही का याच्यावरती?
मग ती अशी घाण होती ना लई काय, मग त्याच्यावर एक टोली आणून टाकली ना जंपर जंपर आणून.
लय भारी झाले आता.
पावसात नव्हतं येत फार ना.
हा, ही दीदी कुठं गायब झाली? मला वाटलं स्कूलला गेली.
गेली होती.
हा काय?
साखरपुड्याला जायची आवरावरी.
कोणाचा साखरपुडा?
मनीषाच्या भावाच्या पोराचा.
हा काय. जे कोणी आपले जुने फॅमिली मेंबर्स आहेत त्यांना माहीत आहेत इकडे कुठल्या कुठल्या प्रकारची झाडे आहेत, कारण मी हा व्हिडिओ याआधी तुमच्यासोबत शेअर केला होता. पण आत्ता कोणी जे आपल्यासोबत नवीन फॅमिली मेंबर जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी मी इकडचं जे वातावरण आहे ते परत पुन्हा एकदा तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हे आहे पेरूचं झाड आणि बघू शकता पेरूला अशा छान कळ्या आलेल्या आहेत, त्याच्यानंतर फुलं पण लागलेले आहेत. आणि ह्याच पेरूचे पेरू आम्ही मागच्या वेळी ज्यावेळेस पूजेला आलो होतो त्यावेळेस भरपूर खाल्लेले. तर इकडे पण एक पेरूचं झाड आहे, त्याला पण छान असे कळ्या वगैरे आलेल्या आहेत. त्याच्यानंतर मध्ये जे होतं ते आंब्याचं झाड, ते तर सगळ्यांनाच माहीत आहे. आणि इकडे घराच्या पाठीमागे पपयांची झाडं आहेत. पपई देखील आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर असते. पपईमध्ये व्हिटॅमिन ई तसेच व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ए मोठ्या प्रमाणात आढळते. तसेच फायबर, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि पोटॅशियम यांसारखे मोठ्या प्रमाणात पोषक घटक देखील आढळतात. आणि हे सगळेच घटक आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त आहेत आणि फायदेशीर आहेत. पपईचे अजून पण भरपूर फायदे आहेत. पपईमुळे कोलेस्ट्रॉल कमी होण्यास मदत होते. अजून पण भरपूर फायदे आहेत पपईचे. त्याच्यावरती जरी एक सेपरेट व्हिडिओ बनवला तरी तो पण कमी पडेल. यशस्वी काही खाली थांबतच नव्हती, त्याच्यामुळे मग ती काही मला एवढं काही काम करू देत नव्हती, म्हणून इकडं मम्मीचं चाललेलं थोडंफार आवरायचं काम. आणि थोड्या वेळानंतर यशस्वीला तिची दीदी घेऊन गेली बाहेर. मग त्याच्यानंतर मग म्हटलं चला हा जो पसारा आहे तो आवरून घ्यावा. लहान मुलं म्हटलं की पसारा होतोच, पण तो तेव्हाच्या तेव्हा जर आवरला तर मग एवढा काही पसारा होत नाही. त्याच्यामुळे मग म्हटलं चला पटकन आवरून घेऊया. तर या ठिकाणी मग बेडवरचा पसारा जसा पॉसिबल होईल तसा पटकन आवरून घेतला. त्याच्यानंतर इकडे दुसऱ्या दिवशी मम्मी जेवण बनवत होती, तर त्याची तयारी चालू होती तिची. आणि कंटिन्यू मी ब्लॉग काही शूट केला नाही, जेवढं जेवढं शूट घेतलं तेवढं मी आता तुमच्यासोबत शेअर करत आहे.
बाबू बाबू नाच, तू सोडा, आम्हाला नाचू दे. आमचं व्हिडिओ काढते. बाबू तू पण नाच, आपण नाचू.
तू पण कर डान्स,
नाच.
कर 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 डान्स कर. तर आता या ठिकाणी मी आलेली घराच्या टेरेसवरती. तर टेरेसवरून मी तुम्हाला आजूबाजूच्या शेती वगैरे तिकडचा व्ह्यू दाखवते कशा पद्धतीने दिसतोय. तर आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस आम्ही ह्याच टेरेसवरती भरपूर खेळायचो. टेरेसच्या बाजूलाच एक चिंचेचं झाड होतं मोठं, त्या चिंचेच्या चिंचा वगैरे सगळ्या आम्हाला टेरेसवरून हाताने तोडता यायच्या. आमचं बालपण इकडेच गेलेलं आणि इकडच्या सगळ्या आठवणीवरती आल्यानंतर कुठंतरी ताज्या झाल्यासारख्या वाटत होत्या. तिकडे मम्मी कपडे धुतीये.
आणि इकडे बघू शकता, हे जे रस्ते वगैरे दिसतात हे सगळे आत्ता एवढे डेव्हलप झालेले आहेत. पूर्वी हे सगळे रस्ते खूपच असे कच्चे होते आणि इकडचं सगळं वातावरणच वेगळं होतं. पूर्वी इकडं असे काही बंगले वगैरे नव्हते, सगळे असे छोटे छोटे घरं होते. आजूबाजूची शेती वगैरे किंवा शेतांमधले आंब्यांची झाडं, पेरूची झाडं. आणि आम्ही तिकडे छान पेरू वगैरे तोडायला जायचो, आंबे वगैरे खायला जायचो. सुट्ट्या लागल्या की बाबा आम्हाला गावाला घेऊन यायचे आणि आम्ही इकडे सुट्ट्यांना एक एक दोन दोन महिने राहायचो. पण तेव्हाचे दिवस आणि आत्ताचे दिवस यात खरंच खूप फरक आहे. आमचं बालपण आणि आत्ताच्या मुलांचं बालपण यात पण खरंच खूप फरक आहे. कधी कधी असं वाटतं बालपणीचे ते दिवस परत यावेत.